आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
राज्य सरकारनं इयत्ता पहिलीपासून तृतीय भाषा शिकवण्याचा घेतलेला निर्णय अखेर मागे घेतला असून यानंतर ठाकरे बंधूंनी आयोजित केलेल्या विजयी मेळाव्याला राज्यभरातून प्रतिसाद मिळाला. मराठी भाषेच्या सन्मानासाठी उभारलेल्या लढ्याला मिळालेलं हे यश म्हणजे मराठी अस्मितेच्या संघटित शक्तीचं प्रतीक असल्याचं राज ठाकरे यांनी आपल्या भाषणात म्हटलंय. त्यामुळे आता आगामी निवडणुकीत नवी राजकीय समीकरणं निर्माण होण्याची शक्यता आहे. या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघेही पहिल्यांदाच एका मंचावर एकत्र आले. मोर्चा निघाला असता तर मराठी माणसाची एकजूट संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली असती. मात्र फक्त चर्चा झाल्यावरच सरकारनं पावलं मागं घेतली, असं राज ठाकरे यांनी आपल्या भाषणात सांगितले. यावर उद्धव ठाकरे यांनीही सरकारच्या भूमिकेविरोधात कठोर शब्दात टीका केली. या विजयी मेळाव्याला राज्यातील विविध राजकीय पक्षांचे नेतेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे, रासपचे महादेव जानकर, राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड, रिपब्लिकन पार्टीचे सचिन खरात, शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील, प्रकाश रेड्डी यांच्यासह अनेक नेते व्यासपीठावर उपस्थित होते. या एकत्रित उपस्थितीमुळे राज्याच्या राजकारणात नवा बदल घडण्याची शक्यता राजकीय वर्तुळात रंगली जात आहे. राज ठाकरे म्हणाले की मी एक पत्र लिहिलं, दुसरं पत्र मग दादा भुसे माझ्याकडे आले. मग मला म्हणाले की आम्ही काय म्हणतो ते समजून घ्या, ऐकून घ्या. म्हटले दादा तुम्हाला एक सांगतो, तुम्ही काय सांगता ते ऐकून घेईन पण ऐकणार नाही. त्रिभाषा सूत्र हे केवळ केंद्र सरकार आणि राज्य सरकारमधील दुवा म्हणून आणण्यात आलं. आज सुप्रीम कोर्ट, हायकोर्टात इंग्रजी आहे, तिथं हे सूत्र नाही. केंद्रीय शैक्षणिक धोरणातही हे सूत्र नाही, इतर कोणत्या राज्यातही नाही. महाराष्ट्रात प्रयोग करून पाहिला, दक्षिणेतील राज्य यांना तर विचारतही नाहीत. मग पण महाराष्ट्र पेटून उठला की काय होतं हे सत्ताधाऱ्यांना दिसलं असेल, त्याशिवाय का माघार घेतली? बऱ्याच दिवसानंतर राज आणि माझी भेट व्यासपीठावर झाली. त्यानं माझा उल्लेख सन्माननीय असा केला, त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलंय. त्यामुळे मी देखील सन्माननीय राज ठाकरे यांचा असा उल्लेख करतो. आज आम्ही एकत्र आलो हे पाहून जास्त महत्त्वाचं असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. सरकार येते, सरकार जाते, मात्र आपली ताकद एकजुटीमध्ये असायला हवी. सरकार येईपर्यंत मराठी माणूस एकत्र येतो आणि सरकार आलं की एकमेकांचं पाय खेचतो, अशी खंत देखील उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली. मराठी माणूस माणसाची भांडला आणि दिल्लीचा गुलाम आपल्या डोक्यावर बसले असल्याचंही उद्धव यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.